नमस्कार मंडळी, कसे आहात? तर माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मंडळी, 2 दिवसानंतर आहे रक्षाबंधन, म्हणजेच भाऊ बहिणीचा पवित्र सण. आणि माझी आता तयारी आहे माहेरी जाण्याची, कारण लग्नानंतर माहेरी जाण्याची जी एक वेगळीच ओढ असते, एक वेगळाच उत्साह असतो. तर कालच मला आईनी फोन केलेला का तू कधी येणार आहेस करून, कारण की बाळ असल्याने तर मला जरा लवकरच निघायला पडेल आणि लांबचा प्रवास आहे, त्यासाठी मला घरून जरा लवकरच निघायला पडेल, म्हणून मी आत्ताच तयारीला लागलेली आहे. आणि त्रिसाठी पण नवीन नवीन कपडे घेतलेले आहेत त्याच्या काकांनी रक्षाबंधनासाठी, तर मी तुम्हाला दाखवते. तर ही बघा किती छान मस्त क्यूट अशी जीन्स आहे आणि त्याच्यावरती हे टी शर्ट आहे. तर मी त्रिशला घालणार आहे डंगरी, खूप छान क्यूट आहे, त्याला खूप सुंदर दिसते. मी ट्राय करून बघितलं त्या दिवशी. हे बघा, खूप मस्त अशी मिनी डंगरी आहे. आणि त्यावर घालणार आहे मी त्याला हे शूज, मॅचिंग मॅचिंग व्हाईट. आणि मी तर साडी घालणार होती, पण मला ते शक्य नाही होणार, कारण की प्रवास खूप लांबचा आहे. त्यासाठी म्हणजे मी घेतलेले आहेत 2 नवीन ड्रेस. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान आहे, खूप सुंदर असा कलर आहे. मला तो कलर खूप आवडलेला, तर मी हाच ड्रेस घालणार आहे जायच्या वेळेस. खूप छान आहे बघा. आणि त्याच्यावर ही ओढणी आहे आणि ही बॉटम आहे. आणखीन एक ड्रेस घेतलेला, म्हणजे 2 ड्रेस घेतलेले मी. तर मला दोन्ही ड्रेसचे कलर खूप सुंदर वाटलेले, त्यासाठी मी हा कलर घेतला आहे, नेव्ही ब्लू कलरचा. हा सुद्धा खूप छान आहे, मला खूप आवडलेला. तर खरं तर मला साडीच घालायची होती, पण बघूयात. तर त्रिशा काय म्हणते ऐका मंडळी, त्रिशाचा डायलॉग काय आहे?
मम्मी, तू भरपूर सुंदर दिसतेस, म्हणून तुला
हो का?
बघून चपाती जळतात.
काय ऐकला का त्रिशाचा डायलॉग? मम्मी तू खूप सुंदर दिसतेस, तर तुला बघून चपात्या जळतात. ही अशी आहे माझी कार्टून. घरात अशीच काही ना काही नवीन नवीन उद्योग करत असते ती.
तर खरं तर मंडळी मला साडीच घालायची होती, पण प्रवास लांबचा असल्यामुळे मला कम्फर्टेबल नाही होणार आहे, म्हणून ते मी आपला साधा सिंपल जो आहे तो ड्रेसच घालणार आहे. तर मंडळी मी जसं तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं की मला सर्व गोष्टींमध्ये ॲक्टिव्ह राहायला खूप आवडतं, जसं डान्स म्हणा, कॉमेडी म्हणा आणि कुकिंग म्हणा, या सर्व गोष्टींचे जे मी आहे ते व्हिडिओ बनवलेले आहेत. तर डान्सवर मला एका ताईने खूप छान अशी कमेंट केलेली आहे. तर त्यांची कमेंट अशी आहे की काळूबाई जी देवी आहे त्या गाण्यावर मला रील्स करायला सांगितलेली आहे त्यांनी, आणि हो ते मी करणार, मलासुद्धा ते करायला खूप आवडणार. तर ते तुम्हाला लवकरात लवकर बघायला भेटणार. तर तुमचे असेच कमेंट्स मला तुम्ही पाठवत जा, मला खूप छान वाटतं तुमचे कमेंट्स बघायला. आणि माझे तुम्हाला व्हिडिओज कसे वाटतात ते मला नक्कीच सांगा. आणि नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि प्लीज मला सपोर्ट करा. तर मंडळी आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढंच. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.